Hello family members, and welcome back to my channel once again. And first of all, don't forget to subscribe my channel and like, comment, share, and please don't skip my video. I will watch till end.
परत एकदा नवीन ब्लॉग कोकणातलाच. मित्र आहेत माझ्यासोबत, त्यांना भेटल्यावर तुम्हाला समजेलच कोण कोण आहे, तुम्ही ओळखताच त्यांना. भेटूया, ते लोक मला घ्यायला येतात आता, आल्यावरती तुम्हाला समजेलच कोण आहे सोबत कोण नाही ते. भेटूया त्यांना आल्यावर डायरेक्ट. किती वाजवलेत
मी बोलतोय स्नेहा आणि हसा का दिसत?
ते लोक? अरे बाबा,
व्हॉट्सअप वाजले थांबा.
वाजलेत किती? मम्मी दोन तास आम्हाला बसवलं इथे,
अरे दोन तास
Finally guys we met.
लोकांनी आम्हाला इथे बोलवलं आता.
बघण्यासाठी थांबलेला.
निघा तुम्ही, निघा इथून.
सो भेटू आता डायरेक्ट गाडीमध्ये. मला तर वाटतं डायरेक्ट सकाळी भेटू आपण. आम्ही निघतो आता इकडनं, भेटू डायरेक्ट आपण अर्ध्या रस्त्यामध्ये कुठे. फायनली आम्ही निघालोय आता.
हा, रत्नागिरी लांजा.
कुठे पोहोचले माहीत नाही. कोण कोण आलंय? JD,
Hi bro.
हा योगी आहे.
Deepu, Saurav, mummy.
काय पुढे भेटूया आपण आता
मम्मीचा पण ब्लॉग चालू आहे कंटिन्यू. कुठे भेटूया मम्मी पुढे?
जेवायला.
जेवायला. सो फायनली आम्ही थांबलोय जेवायला आता. प्रथमेश काय ऑर्डर करतोय?
मी ऑर्डर करणार आहे प्युअर व्हेज.
जेडी तुम्ही व्हेजच आहे. मम्मी
सो मंडळींनो, आता आम्ही आलोय जेवायला.
व्हेज.
थोडं भूक लागली, थोडी जास्तच भूक लागली, म्हणून आम्ही एका हॉटेलला आता थांबलोय.
तुझं काय रे? नॉनव्हेज? तू माझ्या बरोबर का?
आणि आणि हा पण एक अजून ब्लॉगर आहे योगी. आणि
आमचं आली आहे थाळी. थाळी नाही, आमचं काय बटर चिकन आणि यांचं व्हेज. तुला काय पाहिजे? लिंबू आले, लिंबूची वाटी दे हिला लिंबूची. प्रथमेश तो क्राऊन आहे. अरे मम्मी तुम्ही त्याला कोणाला आवाज देत होते? येस.
यश
तो गाडी चालवतोय आणि मम्मी त्याला लाईव्ह मध्ये बोलते, व्हिडिओ मध्ये इथे मग पाठीमा आमच्याकडे.
अशा
सकाळचे वाजलेत आता पावणे सात. आम्ही ऑलमोस्ट पोहोचलो इथे. प्रथमेश लोक आहे ना तिथे शूट घेतात. प्रथमेशचा ब्लॉग चालू आहे आणि एक नंबर वातावरण आहे सकाळी. Hi guys, good morning. कसं वाट सौरव?
मम्मी
भाईने ना भाईने एक कांड केलाय,
ए चला एक फोटो.
हा, ते तुझ्याकडेच राहून दे.
मी नंतर सांगेल पर्सनली.
ए या पटकन.
मम्मी गाडीमध्ये झोपली होती, उठून आली आता. बघू शकता मम्मीचा सकाळी सकाळी डान्स आणि गाणं. मम्मी, गावाला आलेल्याची खुशी तुमची दाखवा जरा. स्माईल. काय बोलताल तुम्ही?
निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित दडलंय रे, कोकण माझ्या मनात लपलंय रे.
मी भेटू कधी घरी जाऊन, काकींच्या घरी गेल्यावरती भेटू डायरेक्ट. झोपणार आहे आम्ही जाऊन आता, उठणार तर नाही, सगळे दमलेले. नवरी बनवा नवरी त्याला. सकाळी सकाळी नाश्ता करायला थांबलो आम्ही. हाय प्रथमेश. सो फायनली आम्ही पोहोचलोय. दीपू, good morning. काली तोंड झाले सगळ्यांची. प्रतीक्षाच्या गावाला पोहोचलो आम्ही आता. गाडी
लावली इथे. इथे खाली घर आहे कुठेतरी त्यांचं. ह्या साईडला. गाडी लावायला जागा नाही भेटत आम्हाला. प्रथमेशने स्वतःची बॅग घेतली आणि एकटा चाललाय पुढे. का रे?
फायनली आम्ही रेडी झालो आता. फ्लॅशलाईट पेटली, एवढा अंधार झालाय. निघालो आम्ही आता मंदिरामध्ये. सगळ्यांनी कुर्ते घातलेत. माझा कुर्ता ना थोडा शॉर्ट झाला, त्याच्यामुळे मी नॉर्मलच कपडे घालून निघालोय.
पटपट चला, पाऊस पाऊस येण्याची शक्यता आहे.
ते आता मंदिराकडे चाललोय आम्ही इकडनं. त्यांच्या गावचं मंदिर आहे तिथे. मंदिराकडे गेल्यावर भेटू. कोकण आणि कोकणातील संध्याकाळ.
अलीकडे ये मना पलीकडे पिकअप टेम्पो हलवायचा आहे.
खूप मजा आली गाईज.
तो पंकज कदम, पंकज Kadam, Pankaj Kadam, Pankaj Kadam पाहत आहेत, कृपया त्यांच्याशी संपर्क साधावा.
मजा येते का? How's the josh? How's the josh? How's the josh? How's the josh?
Pankaj Kadam Kondwadi, Pankaj Kadam Kondwadi.
Good morning. आम्ही आता दिवस दुसरा, आम्ही निघालो आता गणपतीपुळ्याला जायला.
आणि खूप एन्जॉय केले आम्ही, नाचलो पण, सगळं काय केलं, पण आता आठवणी इकडेच राहिल्या.
रात्री जाम नाचलो, दमलोय.
आणि माकडे आहेत.
हा, इथे माकडे आहेत वरती झाडावरती आणि माकड इकडे पण आहे.
ही बाई, ही पण माकड आहे बोलते.
हाय.
<laughs> ती म्हणते माकडे, ती बोलते मी पण.
हाय करते. अरे मी बोलतो माकड आहे आणि ती बोलते मी पण, आणि हाय करते.
आता आम्ही जाणार आहे गणपतीपुळ्याला डायरेक्ट. माकडा माकडा नाही mummy, good morning.
Good good afternoon.
Good afternoon. आमची गुड मॉर्निंग झाली डायरेक्ट.
हा.
आता आम्ही इथून निघणार आहे गणपतीपुळे. गणपतीपुळ्याला गेल्याच्या नंतर म्हणजे पहिला आम्ही नाश्ता करू काहीतरी, त्याच्यानंतर गणपतीपुळे डायरेक्ट भेटूया. आता नाश्ता करायला किंवा गणपतीपुळ्याला. मध्ये फोनला चार्जिंग नाही माझ्या, सो डायरेक्ट आम्ही गणपतीपुळ्यालाच भेटेल तुम्हाला.
फणस पाहिजे का तुला? जा ना, त्या वरती फणस आहे तिथे. कुठे गेला रे? हा बाई ते. एसी लाव ना, एसी लावून बस.
आम्ही आईचं दर्शन घेऊन परत चाललोय मुंबईला.
मुंबईला नाही, गणपतीपुळे, त्याच्यानंतर मुंबई.
येस.
नाही, गणपतीपुळ्यानंतर प्राचीन कोकण.
फायनली गाईज आम्ही गणपतीपुळ्याला पोहोचलोय. पाच किलो पाच किलोमीटर राहिलंय.
पोहोचतोय.
प्रथमेश,
अबे प्रेमावर होत ते.
व्ह्यू कसा वाटतोय?
व्ह्यू एक नंबर आहे, एक नंबर.
एक नंबर.
आणि बाहेर
तुम्ही व्ह्यू बघू शकता बाहेर. फायनली आम्ही आता पोहोचू. किती वेळात पोहोचू मम्मी आपण आता?
पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटामध्ये आम्ही गणपतीपुळ्याला पोहोचणार आहे. आता भेटू डायरेक्ट गणपतीपुळ्याला उतरून.
तू पहिला हे वाक्य बोल.
फायनली गाईज आम्ही पोहोचलोय आता गणपतीपुळे.
गाडी आत जाते का रे सर?
हो जाते.
इकडे लाव, इकडेच लाव.
इकडनं आम्ही आता सरळ आतमध्ये जाणार आहे.
गाडी इथेच लावू का की आतमध्ये जाते?
लाव लाव इथे.
नाही, इकडेच लाव, इकडे लाव.
फायनली आम्ही गणपतीपुळ्याला पोहोचलोय.
ए आम्हाला पण घे
यांना पण घ्या
व्हिडिओ मध्ये.
आतमध्ये. आता डायरेक्ट मंदिराजवळ जाऊन आपण भेटूयात. So bye, Ganpati Bappa.
Morya. Finally आम्ही मंदिरात पोहोचलोय.
सो आता दर्शन घेऊ, दर्शन घेऊन मग भेटूया बाहेर आपण डायरेक्ट, कारण आतमध्ये फोन अलाउड आहे की नाही आम्हाला माहिती नाही.
नाही अलाउड आहे.
फोन अलाउड नाही आतमध्ये, सो बाहेर भेटूया डायरेक्ट आपण. पोहोचलोय मंदिरामध्ये. दर्शन घेऊ. गाईज आमचं नशीब एवढं चांगलं आहे की आम्हाला अक्षरशः आरतीसाठी थांबायला भेटलं इथं. कॅमेरा अलाउड नाही, चुकी शूट करतोय. फायनली आमचं दर्शन झालंय, आम्हाला आरती पण भेटले. हे लोक सगळे चालले आता तिथे.